हॅलो गाईज, मी Akshada Mayur Tthonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग आहे, मी चालली आहे फ्लॅट बघायला. ऑफकोर्स मी रूम बघायला चालली आहे आणि तो माझ्यासाठी नाही, आईसाठी बघायला चालली आहे. मी आणि माझी फ्रेंड शैली, आम्ही दोघीजणी जातोय. सो असा सीन आहे की आईला मी माझ्या जवळच घेऊन येणार आहे. म्हणजे मी जिथे राहते तिथूनच अगदी एक 10-15च्या मिनिटाच्या अंतरावर असलं तरी चालेल, वॉकेबल. हां, सो पण तिला अगदीच माझ्या एरियातच तिला मी रूम बघते, कारण की आता तिचं एज पण होत चाललं आहे. सो तिला ॲटलिस्ट कोणतरी जवळ असलं पाहिजे इमर्जन्सी म्हणून. सो हा विचार करून आम्ही विचार केला की तुला माझ्या इथेच आपण रूम बघूया. सो पहिला विचार होता की रेंटने बघूया, पण रेंटचा इश्यू असा आहे की रेंट तर जाणारच आहे आपलं वेस्ट. सो त्याच्यापेक्षा काय करूया, आपण प्रॉपर्टीज घेऊया. डिपॉझिट जरी आपल्याला रिटर्न भेटणार असेल तरी आपण प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करू, त्याने जेणेकरून त्याची अमाऊंट पण वाढेल. बँकेत तर आपली FD केली तरी आपल्याला त्याचं व्याज मिळणारच आहे, पण तरी आम्ही विचार केला की स्वतःचा हक्काचं घर होतं, कारण की रेंटने राहण्यापेक्षा आपल्याला सगळ्याच गोष्टी दर वर्षाला ते चेंज झालं तर परत तिला तेवढं एज असल्यावर तर थोडे वय पण झालं आहे, त्यात बॅक इश्यू आहे, गुडघ्यांचं इश्यू आहे, तिला पायाचा इश्यू आहे. सो प्रत्येक वेळेस तिला ते शिफ्ट करण्यामध्ये पण पैसे जाणार आहे, परत ते सगळं इक्विपमेंट लावा सगळ्या गोष्टी, सो त्याच्यातही थोडा टाईम जाणार आणि पैसेही वेस्ट जाणार. सो विचार केला की सध्या आपण तुला रेंटनेच बघूया. पण रेंटने आम्हाला असं झालं की हा विचार आला की अशा अशा गोष्टींनाही प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागणार आहे. 2 वर्षाची ॲग्रीमेंट केली तरीसुद्धा ते सगळं लावा आणि घरात सगळ्या इक्विपमेंट लावा, फॅन, AC सगळ्या लावायच्या म्हटल्या, परत शिफ्टिंग वगैरे, तरी ह्या महागाईच्या काळात 10,000 रुपये कुठेच नाही आहेत. तर विचार केला की आपण स्वतःचीच रूम बघूया. आणि हा लोकेशन पण मला तिच्यासाठी ओके वाटतोय, जेणेकरून थोडी रहदारी आहे, डॉक्टर वगैरे जवळ आहेत आणि म्हणजे मीही जवळ आहे. इवन माझा मोठा मामानेही इथे आता बाळकुमला रूम घेतलेला आहे दोस्तीमध्ये. सो तिकडे जाण्यासाठी ट्रॅव्हलसाठी सुद्धा तिला ते बेस्ट आहे फ्युचरमध्ये जाऊन. सो मी हा विचार करून विचार केला की आपण इथेच तुला रूम बघूया. रेंटने बघत होतो, पण रेंटने मला इतकं म्हणजे कम्फर्टेबल वाटत नव्हतं तिच्या दृष्टीने. सो विचार केला की आपण डायरेक्ट रूम विकतच घेऊया. आणि विकत घ्यायचं म्हटलं तर आम्ही फक्त 1 RK घेणार आहे, कारण की तिच्यासाठी ते सफिशियंट आहे. कारण की ती एकटी राहणार आहे. त्याच्यानंतर मेंटेनन्स पण 1 RKला थोडं कमी असेल. त्याच्यानंतर तो मेंटेन करायला म्हणजे क्लिनिंग वगैरे ह्या दृष्टीनेही ओके असणार आहे. त्यानंतर परत ती एकटी राहणार, त्यामुळे तिला जास्ती असं बेडरूममध्ये असले तरी हॉलमध्ये कोण आहे का, म्हणजे थोडी भीती, वयानुसार थोडी भीती राहतेच मनामध्ये. आणि मग परत त्याचं पण मेंटेनन्स जास्ती, जर बेडरूम असेल तर बेडरूमला पण ग्रिल करून घ्या, हॉलला पण ग्रिल करून घ्या, किचनला पण ग्रिल करून घ्या. सो मग तो सगळ्या दृष्टीने विचार केला की 1 RK best आहे आणि इथले जे स्क्वेअर फीट आहेत ते बेटर आहेत, म्हणजे मोठे रूम आहेत 1 RK पण, जेणेकरून गेस्ट जरी आले तरी ते कम्फर्टेबल फील करतील. माझं आधीच कल्याणचं घर तुम्हाला माहिती असेल, थोडं छोटं आहे. अगदीच चार माणसं आले तरी सर्व तिकडे वावरायला त्यांना खूप त्रास होत होता आणि तिला तो कम्फर्टेबल होता. ती मी मुक्ता किंवा ती रचना आणि जीत वगैरे आला की ती ओके होती, पण दोघं जण अजून आमच्या सोडून दोघं जण, दोघं तिघं जण आली की थोडा प्रॉब्लेम व्हायचा. हा दृष्टीनेच मग आम्ही विचार केला की 1 RKच बघूया आपण आणि इथे पण 1 RKच बघूया, कारण की सगळ्याच गोष्टींना परत बजेट पण आहे. बजेट हा मोठा इश्यू आहे सगळ्यात, की आम्हाला जास्ती पैसे इन्व्हेस्ट नाही करायचे आहेत त्या गोष्टीत, कारण की ती एकटी राहणार आहे. सो आणि मी पण जवळच आहे, अगदीच खूप गेस्ट आले तरी ते माझ्याकडे येऊन रात्री झोपू वगैरे शकतील. सो हा पण एक थॉट आहे. सो ब्लॉग बनवत <laughs> बसली आहे मी इथे, पण तिची तयारी पण होते तोवर. तर चला आपण लोकेशनवर जाऊ आणि माझ्या घरापासून किती अंतरावर आहे थोडंफार तेही बघूया. ठीक आहे. तर मी खूप जास्त एक्साइट आहे, कारण की काहीतरी चांगलं करायला चाललो आहे आणि टचवूड ते आईसाठी खूप परफेक्ट असलं पाहिजे. आणि बस, फायनली आमची लिफ्ट आली है. हाँ, कुछ तो काम चल रहा है, वो इंटीरियर का कर रहे हैं. चल ना, जाते हैं फिर. क्या नहीं खुल रहा है मेरे से, वो थोड़ा टाइट बनाया. चलो आजा. फायनली आमची हळूहळू लिफ्ट बनते, त्यांचं इंटिरियरचं थोडं काम चालू आहे. आणि मी काय केलं पागलपणा. सो ग्राउंड फायनली लिफ्ट आमची कधी कधी चालते, कधी कधी नाही चालत. आणि काल आम्ही आमच्या बिल्डरकडे कंप्लेंट केली की कधी कधी चालते, कधी कधी नाही चालत. सो तो आम्हालाच ओरडला, तुम्ही आम्हाला लगेच सांगितलं का नाही? मग आता आम्ही आता सांगितलंय ना, तर तुम्ही बघा काय ते ॲक्शन घ्या. लगा. सो हे आहे माझं कॉम्प्लेक्स आणि आता आम्ही इथून चाललो आहे, तर तुम्हाला दाखवते मी कुठे भेटणार आहे ते. सो हे आहे माझं कॉम्प्लेक्स आहे, आमचं 8 बिल्डिंगचं कॉम्प्लेक्स आहे हा. सो इथे माझ्या अगदीच 2 बिल्डिंग सोडून इथे एक आम्ही आलो आहे रूम बघायला. फर्स्ट फ्लोअरला आहे हा 1 रूम किचन. सो बघू आता, अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे इकडे. अजून हा लिफ्टचा एरिया आहे, हाच आहे. ओके, हा नाही, ये नाही आहे, ये रहेगा. कन्स्ट्रक्शन असल्यावर कसं असतं बिल्डिंग. हाँ, लग रहा है.
ये भी 1 BHK, 1 BHK ही. कौन है? थोडं मला लिफ्टच्या बाजूला नकोच आहे.
हाँ.
नाही नाही, तुम्ही सांगा, मी मोबाईल बघते, कारण की मुक्ता ही कधी कधी तिच्याजवळ असणार आहे. जेव्हा मी शूटला जाईन तेव्हा मी तिच्याकडेच ठेवून जाईन.
Balcony, kitchen, toilet, bathroom.
okay, ये रूम है और ये अष्टविनायक है ना?
हाँ, Ashtavinayak, building number 5.
Okay.
Kitchen दिया है।
सो आम्ही आलेलो आहोत, जो आम्हाला फ्लॅट बघायचा आहे, पण हा सेकंड फ्लोअरवर आहे आणि आम्ही बघतोय फर्स्ट फ्लोअरला. पण तिथे भरपूर सारे अशा पाईप्स वगैरे त्यांचे का सामान ठेवलं आहे, त्यामुळे आम्ही तो नीट बघत नाही आहोत, व्हिडिओ नाही घेते त्याची. सो अशा पद्धतीने हा फ्लॅट आहे. ओके, सो व्हेंटिलेशनच्या दृष्टीने पण हा ओके आहे. सो इथे बाल्कनी आहे, ठीक आहे. इथे ह्याचा पाईप काढला आहे का सर? ये देखो पुरा फ्लॅट, हा बघा पुरा फ्लॅट. हा इथे आहे वॉशरूम आहे आंघोळीचं आणि इथे हे टॉयलेट आहे. हा टॉयलेट आहे. ओके, हाँ, अष्टविनायक है, अभी क्या बोल सकते हैं? व्हेंटिलेशनच्या दृष्टीने मला ओके वाटतोय हा. आणि किचन पण बऱ्यापैकी मोठा आहे.
विंडो कितना बड़ा है,
सो हाँ, बड़ा है ना विंडो भी, मतलब.
विंडो कितना अच्छा है। हम लोग से तो अच्छा खासा बड़ा है।
ओके, सो हे फॉल सिलिंग वगैरे हे अशा पद्धतीने आहे. ओके, सो आता आम्ही इथे आलो आहोत आणि हे इथे गार्डन आहे आणि हे 18 बिल्डिंगचं कॉम्प्लेक्स आहे. आणि सो मी सध्या इथेच इंटरेस्टेड आहे त्या फ्लॅटपेक्षा. सो let's see आपल्याला आता कुठे आणि कोणता फ्लॅट बघायला मिळतो. आणि हे आहे क्लब हाऊस ह्या कॉम्प्लेक्सचं. इथे जिम आहे, त्याच्यानंतर काय काय आहे इथे सर अम्युनिटीजमध्ये?
जिम वगैरह.
अच्छा, गार्डन आहे, जिम आहे. हा पूर्ण तेच आहे का? हे रिद्धी सिद्धीच आहे का?
हा, 18 बिल्डिंगचा कॉम्प्लेक्स.
ओके. आणि खालती असं बिल्डिंग गाळे आहेत, तुम्ही बघू शकता. ओके, इथे पाण्याची टाकी बनते, म्हणजे आता थोड्याच दिवसात कशेळीतलं पाण्याचा प्रॉब्लेम लवकरच सॉल्व्ह होईल असं वाटतंय, टचवूड. ओके, आणि I think आपण इथे चाललोय, हीच सोसायटी आहे असं वाटतंय.
सो 1 RK बघू कसा आहे ते. ओके, हा तो 1 RK आहे. ठीक आहे, इथे बाल्कनी आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, हा असा रूम होईल. इकडे इथे टॉयलेट असेल आणि त्याच्यानंतर इथे असणार आहे वॉशरूम, आंघोळ करायचं असेल. आणि हा असेल किचन. तर माळा आहे, माळा आहे इथे. तरी याला टाइम लागेल बनायला ना, इसको बनने को टाइम लगेगा. गरम होतं आहे आणि ऊन लागतं. आणि शैलीने फुल लुक घेतलेला आहे. सो इथे आम्ही अजून एक फ्लॅट बघितलेला आहे. सेम 1 RKचा आहे, तोही 350 स्क्वेअर फीटचाच होता. आम्ही 3 फ्लॅट बघितलेले आहेत 1 RKमध्ये. कॉम्प्लेक्स तरी मला खूप आवडलेला आहे. आता बघू आपल्या पैशाची बोलणी होत आहेत की नाही ते. हे असं आहे. सो आम्ही बघून आलो फ्लॅट. फ्लॅट छान होते, बऱ्यापैकी आवडले आम्हाला, पण आमच्या बजेटमध्ये नव्हतं. आणि आमचं बजेट आम्ही बरोबर ठरवलेलं आहे की आम्हाला त्याच बजेटमध्ये हवं आहे. सो आम्हाला नाही आवडले फ्लॅट. फ्लॅट आवडले, फ्लॅट चांगले होते. टचवूड कोणत्या प्रॉपर्टीला किंवा कोणत्या वास्तूला वाईट बोलू नये, कारण नसताना. सो पण आमचं बजेट नाही आहे तितके, त्यामुळे आम्ही तिथला इंटरेस्ट सोडून दिला. पण आता उद्या मी गावी जाते. गावावरून आल्यानंतर, म्हणजे गावाला नाही जाणार, आईच्या घरी जाणार आहे. तिकडून मामाकडे वगैरे, म्हणजे मस्त 15-20 दिवसांचा प्रॉपर असा माझा मस्त दौरा आहे, सुट्टी आहे. Let's see काय होतं आहे आता पुढे, कुठून मिळेल आम्हाला फ्लॅट आमच्या बजेटमध्ये. टचवूड मिळायला पाहिजे. आणि ही आहे डिवाइन स्कूल, ही आहे डिवाइन स्कूल आणि कॉलेज आहे हे. सो इथूनच आहे ते रिद्धी सिद्धी पार्क करून. रूम चांगले होते, कॉम्प्लेक्स पण मस्त आहे, पण आमचा तितका बजेट नाही आहे. Let's see.
ना हम लोग का ऑफिस.
आता घरी जातोय आम्ही, आता काय नाही करत आहे. तर बघू, एक दोघांना बोललोय आम्ही की आम्हाला सांगा करून, फोन करा जर असेल प्रॉपर्टी तर, जर भेटली तर चांगलं आहे टचवूड, नाही तर मग बघू रेंट तर राहायचं. सध्या एक ऑप्शन आहेच आपल्याला, सगळे पैसे टाकायचे बँकेत, सध्या रेंटने राहायचं आणि नंतर बघायचं. ठीक आहे, तर चालेल. आता मी व्लॉगला एंड करतो. हा शैली व्लॉगला एंड करूया.
ओके, जर तुम्हाला माझा हा छोटूसा व्लॉग आवडला असेल की प्रॉपर्टी सर्च करतोय, घर घेणं खूप कठीण गोष्ट आहे आणि ती कठीण गोष्ट कदाचित आम्ही पार पाडू, ठीक आहे, देवाच्या कृपेने. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.